नाही, आता ते रोज आहे फार. किती तुम्ही सेल्फी द्या. नाही, ते नेहमी येतच.
फिरायला येणारे आम्ही गँगच वर आले की सुरुवातच झाली त्याची. त्या लोकमतला अटॅच आहेत.
हा आहे का?
आले का तिथं आता येतील. हा, ते तीन नाही, दहा.
बोला.
नमस्कार, आम्ही सातारकर अ, तुम्हाला सांगू इच्छितो की अ, सहवास आणि सुरक्षितता ही फक्त माणसालाच प्रिय असते असं नाही, तर प्राण्यांनाही प्रिय असते. असाच अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आम्ही सगळेजण फिरायला येतो आणि असंच येता येता मोर इथं येत होता आणि जेव्हा मोराला कळलं की आपण इथं सुरक्षित असू शकतो, आपल्याला कोणी हात लावत नाही, त्यावेळेला हा मोर इतका माणसाळला गेला आहे की तो आता चक्क लाडावला आहे. म्हणजे तो आला की पिसारा फुलवून आम्हाला सगळ्यांना आनंद देतो. असा ह्या सगळ्यांना आम्हाला ह्या मोराचा खूप आनंद मिळतो आणि आम्ही त्याचं नाव मयूर असं ठेवलेलं आहे आणि सातारकर आम्ही सगळेजण या आनंदाचा सहभाग घेतो आहे.
पिकअप पॉईंट आमचा झालाय हा.
अच्छा, म्हणजे अ, थोडक्यात आता इथं जे आपले अ, शाहूनगरवासी या डोंगराच्या पायथ्याला फिरायला येत आहेत, एकंदरीतच या मोराचा लळा किंवा या माणसांचा लळा या मोराला लागलाय असं म्हणायला काही हरकत नाही.
हां. हां. हो, माणसांच्यापेक्षा मोराला जी सुरक्षितता वाटते, कारण बाकीचे मोर येत नाहीत, पण त्याला कळलं आहे की आपण इथं सुरक्षित आहोत आणि सगळे आपल्याला प्रेमानं खायला घालतायत, कोणी हात लावत नाही, त्याला इजा करत नाहीत, म्हणून तो सुरक्षितता बघून विश्वासानं तो इथं आमच्यात सब हे करतोय.
ओके, मग याच्याबरोबर आता लहान मुलं सुद्धा इथं दिसत आहेत आपल्याला.
हो, येस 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 येस.
खूप छान पद्धतीने ही लहान मुलं इथं याच्या मो- मोराबरोबर सेल्फी वगैरे घेत आहेत आणि अ, तो मोर सुद्धा त्यांना काही करत अ, नाहीये. म्हणजे तुम्ही या सगळ्यांनी मिळून या मोराचं नाव मयूर ठेवलेलं आहे.
मयूर ठेवलेला आहे.
अच्छा, म्हणजे हा मयूर एक सातारमधला सेल्फी पिकॉक म्हणजे <laughs> त्याला अ, बोललं तर काही हरकत राहणार नाही.
हां.
अ, इथं मुलांनी साहेब सुद्धा आहेत.
आणि विशेष म्हणजे प्राण्यालाही आपलं लाड करतात कळतं, तो जसं जवळ येईल तसा तो नाचतो पण आणि छान पिसारा फुलवून तो आमच्या सगळ्या आनंदात सहभागी होत असतो.
मुलांनी
फोटो काढायला पोज पण देतो, म्हणजे त्याला कळतं आपल्याला सगळेजण.
मुलांनी साहेब, तुम्ही काय सांगाल? आज तुमचं सामाजिक कार्य तर आपण सगळे सातारकर जाणतोच आहोत की तुम्ही अ, कित्येक अनाथ लोकांना किंवा गरजू लोकांना अ, तुमची ड्युटी बजावत असताना अन्न वाटप, बिस्किट पुडे वगैरे, खाऊ वाटप वगैरे करता किंवा काही लोकांना तुम्ही ब्लँकेट्स, कपडे वगैरे सुद्धा दिलेले आहेत आत्तापर्यंत, जे तुमच्या स्वखर्चामधून दिलेले आहेत. पण अ, तुमच्या या सामाजिक कार्याची भुरळ ह्या मुकप्राण्यांना सुद्धा अ, पडली आहे आणि हा मोर अ, बऱ्यापैकी इथं तुमचं सगळं ऐकतोय ना किंवा तुम्ही बोलवलं तर तुमच्याकडे येतोय, म्हणजे काय तुम्ही कशा पद्धतीनं अ, याला हे केलेलं आहे?
अ, शाहूनगरमध्ये आम्ही राहत आहोत. सर्वजण मॉर्निंग वॉकला येतात. त्यावेळी एक दहा पंधरा दिवसापूर्वी अ, मोर इथं आला आणि थोडं फिरत होता. त्यावेळी थोडं आम्ही जवळीक केलो तर तो ज्या जस जसं आम्ही जवळ जाऊ तस तसं तो आमच्या जवळ येऊ लागला आणि त्यामुळं त्यानं एवढं आमचं म्हणजे अ, कुटुंबातला साताऱ्यातील एक अ, कुटुंब आपलं आहे, त्या कुटुंबातील हा मोर आहे.
हा पाहुणा झालाय
आणि अतिशय म्हणजे त्याला आता मी रात्री मुंबईवरून दोन वाजता आलो आहे, तरी पण त्याला भेटण्यासाठी मी सकाळी त्याच्या वेळेत आलो आणि तो वेळेचा फार फार म्हणजे अतिशय काटेकोरपणे वेळ सांभाळतो. साडेसात पावणे आठला तो येतोच, साडेआठपर्यंत थांबतो. सर्व लोकांचं, लहान मुलांचं मनापासून मनोरंजन करतो, सेल्फी चांगल्या प्रकारे देतो आणि लोक फार त्या जो अं, ताण तणावमुक्त एकदम एकदम राहतात. तो बघा माझ्याजवळ किती यायला प्रयत्न करत आहे, ऐकते सर्व.
आणि तो ऐकतोय सगळं. मयूर, मयूर.
खूप सुंदर पोज देतो त्याला. हा हा हा. आणि त्याशी खूप एकरूप झाला, खूप आनंद मिळतो. जो अ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये असणारा ताणतणाव पूर्णतः इथं आल्यानंतर विरहित होतो आणि सर्व लोकांच्या चेहऱ्यावरले जे आनंद आहे, भावना खूप खूप छान वाटतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.